नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा अस्तित्वात आल्यापासून तिथून अशोक चव्हाण किंवा त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण याच आमदार राहिलेल्या आहेत. पूर्वी मुदखेड त्यांचा मतदारसंघ होता, मात्र मतदारसंघ फेरबदलात तो भोकरमध्ये समाविष्ट झाला. 2009 मध्ये अशोकराव तिथून निवडून आले व त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. नंतर 2014 मध्ये अशोकराव खासदार झाले, तेव्हा त्यांच्या पत्नी अमिता भाभींना भोकरकरांनी निवडून दिलं. 2019 मध्ये अशोकराव पुन्हा इथूनच आमदार झाले. देशात भाजपची लाट असतानाही काँग्रेसच्या अशोक चव्हाणांना इथून सहज विजय मिळत गेला. पण आता अशोकरावांना आपली मुलगी श्रीजया हिला भोकरमधून निवडून आणायचं आहे. त्यासाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेशही केलाय. पण यावेळी मात्र भोकरमधून त्यांना तीव्र विरोध होतोय. अचानक भोकरकरांची मनं का बदलली? अशोकरावांचं नेमकं काय चुकलं? जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्स मधून. नमस्कार, मी समीक्षा. अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला नांदेड जिल्हा अशी या जिल्ह्याची ओळख. यापूर्वी त्यांचे वडील माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचंही नांदेडवर चांगलं वर्चस्व होतं. आता त्यांचा वारसा अशोकराव समर्थपणे चालवतायत. काँग्रेसी संस्कृतीत वाढलेल्या अशोक चव्हाणांना नांदेडकरांनी भरभरून प्रेम दिलं. कधी आमदार तर कधी खासदार म्हणून निवडून आले. काँग्रेस पक्षानेही त्यांना आमदार, मंत्रिपदापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत सर्वत्र संधी दिली. अगदी प्रदेशाध्यक्ष पदही दिलं. मात्र या सर्व गोष्टी विसरून अशोकराव नुकतेच भाजपात दाखल झाले. त्यांच्यावर आदर्श घोटाळ्यातील जे आरोप आहेत त्यातून बचावासाठी अशोकरावांनी पक्षांतर केल्याचं बोललं जातं. तर दुसरीकडे आता काँग्रेसला काही भवितव्य राहिलेलं नाही असा निष्कर्ष काढून त्यांनी उज्ज्वल भविष्यासाठी भाजपची साथ घेतल्याचं त्यांचे समर्थक सांगतात. पण अशोकरावांचा हा निर्णय काही नांदेडकरांना रुचलेला नाहीये, त्यामुळं त्यांना जागोजागी विरोध होतोय. अशोकराव भाजपात आले आणि त्यांना लगेच राज्यसभेची खासदारकीही मिळाली. त्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्हा आता भाजपचा बालेकिल्ला होईल असा गैरसमज भाजपचा होता. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तो धुळीस मिळालाय. भाजपचे मावळते खासदार प्रतापराव चिखलीकर यांचा 2024च्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. ज्या चिखलीकरांनी 2019 मध्ये अशोकरावांना पराभूत केलं होतं, त्याच चिखलीकरांच्या पाठीशी यंदा अशोकरावांची ताकद असूनही ते पराभूत कसे झाले हा प्रश्न भाजपला पडलाय. म्हणजेच अशोकरावांचं वर्चस्व नांदेडमध्ये कमी झालंय का असाही प्रश्न उपस्थित होतोय. पण अशोकरावांचा पक्षांतराचा निर्णय जनतेला पटलेला नाही हेच यामागचं खरं कारण. चिखलीकरांचा प्रचार करताना अशोकरावांना जिल्ह्यात ठिकठिकाणी तीव्र विरोधाला सामोरं जावं लागलं. विशेष करून मराठा आरक्षण समर्थक आंदोलकांनी त्यांना जागोजागी काळे झेंडे दाखवले. त्यांची सभा उधळण्याचा प्रयत्नही झाला. याच कारणामुळे चिखलीकरही पराभूत झालेत. आता अशोकराव राज्यसभेवर गेल्यामुळे त्यांच्या भोकर विधानसभा मतदारसंघातून आपली मुलगी श्रीजया हिला उभं करण्याचा अशोकरावांचा प्रयत्न आहे.
त्यासाठी त्यांनी मुलीच्या उपस्थितीत भोकरमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन, मेळावे घेण्यास सुरुवात केली आहे. पण तिथंही त्यांना पूर्वश्रमीच्या काँग्रेसमधून विरोध होऊ लागलाय. तर निष्ठावंत भाजपनं अजून अशोकरावांना मनातून स्वीकारलेलं नाही, अशी त्यांची कोंडी झाली आहे. अर्धापूर तालुक्यातील शेलगाव मधील एका मेळाव्यात त्यांनी आपल्या मनातील याच कोंडीला वाट करून दिली आहे. भोकरचे मतदार व विरोधकांना उद्देशून अशोकरावांनी भावनिक आव्हान केलं. ते म्हणाले, आम्ही विरोधकांना एकत्र घेऊन बसतो, आमचं धुऱ्याचं भांडण नाही. तुमचं भांडण माझं वडील शंकररावांशी कधी काळी असेल, पण माझ्याशी असण्याचं काहीच कारण नाही आणि माझ्याशी भांडण असेल तर माझ्या मुलीशी असण्याचं कारण नाही. आम्हाला गावात येऊ नका, बोलू देऊ नका असं सांगणं चुकीचं आहे. तुम्हाला माझा चेहरा पसंत नसेल तर काही हरकत नाही, पण मला राजकारणातून संपवू नका. मी राहिलो नाही तर तुम्ही कोणाला सांगणार? तुम्ही साथ द्या. माझं नाव घेतल्याशिवाय काही मंडळींना करमत नाही. 24 तास माझ्यावर टीका केली जात आहे. एक वेळेस टीव्ही बंद होईल, पण माझ्यावर टीका करणं सोडत नाहीयेत. राजकीय क्षेत्रात मला जिवंत ठेवा. मी जिवंत राहिलो तर तुम्ही पण जिवंत राहणार. मी संपलो की सगळं संपलं. तुम्ही तरी नंतर कोणाला बोलणार? आपल्याला विकास करायचा आहे. तुम्ही सांगा तिथे आम्ही हजर राहू, पण विरोध करू नका. भांडण 20-30 वर्ष चालावी असं नाही. पूर्वी मला जो पक्ष विरोध करत होता त्याच भाजप पक्षात मी आता आलोय. विकासाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तुमच्यासोबत राहील. तुम्हीही मला साथ द्या. निवडणुकीमध्ये शिमगा असतो, मनामधली मळमळ असते. दुर्दैवानं राजकारणातील पातळी खाली गेली आहे की धोरणावर, पक्षावर, कामावर बोलण्याऐवजी व्यक्तिगत टीका टिप्पणी करण्यामध्येच लोकांना स्वारस्य आहे. परंतु मतदारांना यामध्ये बिलकुल स्वारस्य नाही. मतदार सुज्ञ आहेत. काम कोण करतोय, आमचा विकास कोणी केलाय आणि कोणामध्ये क्षमता आहे याच्यावर इलेक्शन होतं. परंतु विरोधकांना अजूनही वाटतं की व्यक्तिगत टीका होतीये. माझी मुलगी श्रीजया ही एक नवीन सुरुवात आहे, तिच्या पाठीशी उभं राहा अशी भावनिक साथ अशोकरावांनी घातली आहे. आतापर्यंतच्या राजकारणात प्रथमच इतकं भावनिक होऊन अशोकराव बोलल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच भाजपात जाऊन आपण चूक तर केली नाही ना, अशी पश्चातापाची भावना अशोकरावांच्या बोलण्यातून जाणवतीये. काँग्रेसमध्ये असताना त्यांचा जो रुबाब होता तो आता राहिलेला दिसत नाही. मात्र काहीही झालं तरी आपली मुलगी श्रीजया हिचं राजकीय बस्तान बसवण्यासाठी अशोकरावांना भाजपचा आधार हवाय, म्हणूनच त्यांची ही भावनिक धडपड चाललेली दिसते. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट्स मधून जरूर सांगा.